नमस्ते बाबा शेटकाळे, आपण विधानसभेसाठी इच्छुक आहात.
नमस्कार.
खरं तर यावेळेला महाविकास आघाडी महायुती असा सामना होईल आणि आपण महाविकास आघाडीच्या प्रमुख पक्ष असलेल्या उद्धव ठाकरे सेनेकडून इच्छुक आहात. आपल्याला असं वाटतंय का आपल्या पक्षाला आणि तुम्हाला तिकीट मिळेल?
महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला नक्कीच ही जागा सुटली पाहिजे. याचं कारण असं आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं या ठिकाणी अस्तित्व हे मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्या माध्यमातून यापूर्वीसुद्धा शिवसेनेचे आमदार 2014 साली या ठिकाणी होते. शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्यसुद्धा 2017 साली 7पैकी 3 होते आणि त्या माध्यमातून इतरही पदाधिकारी शिवसेनेचे जास्त प्रमाणात असताना राष्ट्रवादीचं विभाजन झाल्याच्या नंतर या ठिकाणी शरद पवार गटाच्या माध्यमातून नव्यानं त्या ठिकाणी काही मंडळी पक्षामध्ये सहभागी झाले. परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये जे सर्व पहिले मंडळी होते त्यातले काही पदाधिकारी जरी गेले असले तरी पक्षाची मतदारांच्या माध्यमातून आणि शिवसैनिकांच्या माध्यमातून ताकद फार मोठी आहे. याचं ज्वलंत उदाहरणमध्ये आत्ता झालेली लोकसभेची निवडणूक. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुरुवातीच्या दिवसापासून तर विजयापर्यंत शिवसेनेचं मोठं योगदान त्या ठिकाणी लाभलेलं आहे आणि त्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या माध्यमातून आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून 47,000 मताचं लीड जवळजवळ या ठिकाणी आदरणीय कोल्हे साहेबांना या ठिकाणी मिळालं आणि त्या भूमिकेतून आम्हाला ही जागा, तुमचं म्हणणं असं आहे की ही जागा आल्याच्या नंतर तुम्हालाच कशी मिळेल, याचं कारण एक आहे की तालुक्याचा आमदार कोणीतरी एकच होणार आहे आणि एक होत असताना त्या ठिकाणीसुद्धा इच्छुक किती जरी असले तरी पक्ष नक्कीच पब्लिकमधून त्या ठिकाणी सर्वे करेल. पदाधिकारीसुद्धा आपल्या खेड तालुक्याचे समजदार आहेत, सर्व संघटनासुद्धा समजदार आहेत आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं माझं राजकीय अस्तित्व जर बघितलं तर मी सांगण्यापेक्षा तालुक्यातील जनताच सांगते की खऱ्या अर्थानं 2000 सालापासून मी गावच्या सरपंचपद असेल, चेअरमनपद असेल, मार्केट कमिटी असेल, जिल्हा परिषद असेल, जिल्हा नियोजन समिती असेल, वेगवेगळ्या माध्यमातून काम करत असताना शिवसेनेची संघटना बांधणीचं कामसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मी माझ्या या राजकीय कालावधीत केलं आहे, करत आहे.
आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं या ठिकाणी मी प्रथमतः दावेदार म्हणून नक्कीच या जागेवर हक्क सांगू शकतो. याचं कारण असं की मी फक्त पदाचा उपभोग शिवसेनेच्या माध्यमातून घेतला नाही, तर तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये माझ्या जिल्हा परिषद गटाव्यतिरिक्त सुद्धा अनेक विकास कामं त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेकांशी सुखदुःखामध्ये सकाळपासून रात्रीपर्यंत सामील होऊन शैक्षणिक क्षेत्र असेल, बैलगाडा क्षेत्र असेल, धार्मिक क्षेत्र असेल आणि इतर काही अनेक गोष्टींमध्ये सहभाग घेऊन मी समाजाच्या प्रत्येक कुटुंबाच्या उंबऱ्यापर्यंत जाऊन प्रत्येकाच्या मनामनामध्ये जाण्याचा प्रयत्न मी माझ्या या अलीकडच्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये केलेला आहे. त्यामुळं ही जागा पक्ष नक्कीच मला उमेदवारी देईल याची मला पूर्णपणे खात्री आहे.